नमस्कार, OOAcademy Pune या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी एम्स मध्ये M P W ची जाहिरात आलेली आहे, ज्याच्यामध्ये मल्टीपर्पज वर्कर आहे यांची जाहिरात आलेली आहे. यांच्यासाठी दहावा वर्ग पास टॉपिक आहे. यांचं वेतन किती आहे, अभ्यासक्रम काय, सिलेबस काय, पेपर पॅटर्न काय, फॉर्मची डेट काय, ही सगळी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी आपण वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा M P W च्या आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या जाहिराती येत आहेत. येथे सुद्धा सॅनिटरी इन्स्पेक्टरची जाहिरात आलेली आहे, तर तुम्ही त्या सॅनिटरी इन्स्पेक्टरचे फॉर्म भरू शकतात. सॅनिटरी इन्स्पेक्टर ग्रेड काही जागा दहावी पासवर आहेत, काही बारावीवर आहेत, काही ग्रॅज्युएशनवर आहेत. तर अशा प्रकारची या ठिकाणी सहा प्रकारच्या सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि M P W च्या जास्त नाहीत, पण सॅनिटरी इन्स्पेक्टरवरच्या जागा आहेत. तुमचं ऑलरेडी सॅनिटरी इन्स्पेक्टर झालेला आहे तर ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. या ठिकाणी सहा महिन्याची तीन हजार रुपये फीस आहे, मात्र सध्या आपण तीन हजार रुपयामध्ये वर्षभरची ऑफर दिलेली आहे. काय दिलेली आहे? तीन हजार रुपयामध्ये वर्षभरची ऑफर दिलेली आहे. चौदा जानेवारी पर्यंत तुम्ही ते फॉर्म भरू शकता. ठीक आहे. तर या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी मल्टीपर्पज वर्कर एम्स दिल्ली या ठिकाणी जाहिरात आहे. चार नंबरचा पेमेंट स्केल आहे. तर या ठिकाणी मॅट्रिक्स आणि मल्टीपर्पज हेल्थचा तुमचा कोर्स असला तरी या ठिकाणी तुम्हाला तो चालतो. तर येथे तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता किंवा ए एन एम चा कोर्स जरी तुमचा झाला असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी किंवा तुमचं दहावी बारावी मध्ये ए एन एम चा कोर्स झाला असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी व्होकेशनलचा तरी हा फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी पेपरचे जे पॅटर्न आहे तो पॅटर्न नुसार फॉर्म भरायची जे दिनांक आहे सात तारखेपासून सुरू झाले असून एकतीस जानेवारी पर्यंत फॉर्मची डेट आहे. अकरा दोन ला तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट केला किंवा नाही केला हे कळणार आहे. जर काही तुमच्या त्रुटीमध्ये असेल तर बारा दोन पासून तर चौदा पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी तो फॉर्म तुमचा चेक करायचा आहे. काय करायचं आहे? चेक करायचा आहे. त्रुटी दूर करायच्या आहेत, करेक्शनसाठी वेळ दिलेली आहे आणि तुमची परीक्षा सव्वीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान या ठिकाणी होणार आहे. तुमचा पेपरसाठी पूर्ण गटासाठी ओबीसी कॅन्डिडेटसाठी फॉर्मची फीस तीन हजार रुपये आहे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी चोवीसशे रुपये आहे. दिव्यांगासाठी कोणतीही फी नाही. तर या ठिकाणी तुमचा जो पेपर पॅटर्न आहे एकूण नव्वद क्वेश्चन असणार आहेत, सॉरी नव्वद मिनिटाचा वेळ आहे, नव्वद मिनिट वेळ आहे, शंभर क्वेश्चन आहेत आणि चारशे मार्क आहेत. किती आहेत? चारशे मार्क. तर या ठिकाणी तुम्हाला एका प्रश्नाला चार मार्क आहे. जर एक प्रश्न चुकला तर तुमचं वन फोर निगेटिव्ह सिस्टम आहे, म्हणजे एक प्रश्न चुकला तर एक मार्क तुमचा कमी होणार आहे. तुमचे हे जे शंभर प्रश्न आहेत हे तुम्हाला पाच स्लॉट मध्ये येणार आहेत. किती? पाच स्लॉट मध्ये येणार आहे. अठरा मिनिटाचा एक स्लॉट आहे, म्हणजे या अठरा मिनिटामध्ये तुम्हाला वीस प्रश्न सोडवायचे आहेत. तुम्ही जर नाही सोडवले तर तुमचा तो सेक्शन बंद होईल आणि पुढचा येईल, पुढचा बंद होईल, पुढचा येईल. तुम्हाला इथे रिव्ह्यू गिव्ह्यू सिस्टम कोणतीही दिलेली नाही. त्यामुळे अठरा मिनिटात तुम्हाला हे वीस प्रश्न सोडवायचेच आहेत कोणत्याही हालतीमध्ये. तर अशा तऱ्हेने तुम्हाला पाच स्लॉट मध्ये पेपर आहे, जसं बँकिंगचे असतात तसं या ठिकाणी आहे. तुमचा जो सिलेबस आहे त्यापैकी पंच्याहत्तर टक्के सिलेबस पंच्याहत्तर टक्के सिलेबस जो आहे, हा तुमचा जो पेपर आहे, जे दहावीवर पेपर असतील, दहावी प्लस बारावीवर, ते मराठी, हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषेत असणार आहेत. जे ग्रॅज्युएशनवर असतील ते मात्र इंग्रजीमध्ये असणार आहेत. तुमचा जो सिलेबस आहे तुम्हाला कट ऑफ चाळीस टक्के मार्क ओपनसाठी आहेत क्वालिफाय होण्यासाठी, पस्तीस टक्के मार्क ओबीसी साठी आहेत आणि तीस टक्के मार्क एस सी एस टी ला क्वालिफाय होण्यासाठी मार्क आहेत. जर क्वालिफाय नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे मार्क्स, तुमचं सिलेक्शन होणार नाही. तुमचं जे मार्क्स आहेत एकूण पंच्याहत्तर मार्क हे तुमचे टेक्निकल सब्जेक्टसाठी, तुमचा जो टेक्निकल आहे ते टेक्निकल सब्जेक्टसाठी आपली ऑलरेडी टेक्निकलची बॅच आहे. एम पी डब्ल्यू मध्ये तुम्ही आतापर्यंत चारशे पाचशे विद्यार्थी आपले लागलेले आहेत, तुम्ही जॉईन होऊ शकतात. बाकीचे जे पंचवीस प्रश्न आहेत हे पंचवीस प्रश्न तुम्हाला रिझनिंगचे आहेत, रिझनिंगचे आहेत, जी के चे आहेत आणि कॉम्प्युटरचे आहेत. तर या तीन टॉपिकचे तुमचे पंचवीस प्रश्न आहेत. किती टॉपिकचे? तीन टॉपिकचे प्रश्न, पंचवीस प्रश्न आहेत, ते तुम्ही त्या ठिकाणी सोडवू शकता. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी तुमची एम पी डब्ल्यू ची जाहिरात आलेली आहे. एम पी डब्ल्यू चे किती पद आहेत तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. नर्सिंग ऑफिसर, नर्सिंग ऑफिसर, हा तर या ठिकाणी मल्टीपर्पज वर्क वर्कर साठी या ठिकाणी एकूण पाच जागा आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी पाच जागा आहेत, तुम्ही तेथे फॉर्म भरू शकता. ए एन एम च्या सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. मल्टीपर्पज वाले ए एन एम च्या ठिकाणी सुद्धा फॉर्म भरू. M P W, M P W, M P W, हा तर एम पी डब्ल्यू च्या त्या ठिकाणी जागा आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर अशा तऱ्हेनं संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर कळलं नसेल तर तुम्ही पटापट या ठिकाणी ऑफरचा लाभ दिलेला आहे, तो लाभ सुद्धा घ्या. आणि नंबर या ठिकाणी आहेच ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इतर डिटेल्स सिलेबस व्हिडिओचा जो आहे तुम्ही टाकणार आहेच.